नागपूर हिंसाचार प्रकरणात मोठी बातमी समोर आली आहे. दंगेखोराच्या दगडफेक आणि जाळपोळीच्या घटनेत गंभीर जखमी झालेल्या ईरफान अन्सारी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मेयो रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र अखेर त्याने प्राण सोडले. सोमवारी झालेल्या हिंसाचारानंतर नागपूरमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. आता ईरफान अन्सारीच्या मृत्यूमुळे या घटनेने नव्या वळण घेतले आहे. नागपूर हिंसाचाराचा हा पहिला बळी ठरल्याचे समोर आले असून सोमवारी 17 मार्च विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या आंदोलनानंतर नागपुरात मोठा हिंसाचार भडकला. दोन गटात तणाव वाढल्यानंतर दगडफेक, जाळपोळ आणि मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. यामध्ये 60हून अधिक वाहने फोडली गेली, 5 जण जखमी झाले तर एका घराचेही नुकसान झाले आहे. याशिवाय उड्डाणपुलाच्या कामासाठी वापरण्यात आलेल्या 2 क्रेन जाळल्या गेल्या, ज्यामुळे 70 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा कन्स्ट्रक्शन कंपनीचा दावा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यामध्ये पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ईरफान अन्सारी यांच्या मृत्यूबाबत अधिकृत माहिती डॉक्टर देणार असून त्यानंतरच आम्ही भूमिका मांडू. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेचा रिपोर्ट.
उन्होंने क्या आपको बताया था, किसने ये मारा करके?
उसने ये बताया मुझे मजमे ने मारा है, पब्लिक ने मारा है मुझे।
अभी आपकी क्या मांग है?
मांग यही है सर, एफआईआर उसकी दर्ज कराए, दर्ज हो चुकी है, कमिश्नर मैडम ने बताई है। मैं ये चाहता हूँ उसके खिलाफ, इनके खिलाफ कड़ी से कड़ी एक्शन लिया जाए और कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए, इनको सजा मिलना चाहिए। आगे किसी के साथ ऐसा हादसा ना हो। ये बहुत बुरा हादसा हुआ है मेरे भाई के।